हे बघा, या बरणीमध्ये ना मी मिरचीचं बी टाकले. आपण फोडणीला मिरची टाकतो ना, लाल मिरची, मग ती अशी आपण दोन तुकडे करतो, मग त्याचा बी पडतो ना खाली, ते बी मी ना असं जमा करून या बरणीत टाकलं. बघा काय मिरच्या आल्यात बघा, पूर्ण गच्च झाले एकदम. म्हणूनसाठी ना आता आम्ही तिथे जागा करतोय. हे बघा, हे तिथे जागा करतात आहेत मिरच्या लावण्यासाठी, दाखवते तुम्हाला. पण मिरच्या काय बऱ्यापैकी मस्त मोठ्या झाल्यात बघा. आता या बरणीतच ठेवलं ना त्यांना वाढ मिळणार नाही, कारण का गच्च झाल्यात ना. हे बघा, जरा सुट्ट्या सुट्ट्या करून लावल्या ना मग त्यांना जरा जागा मिळेल वाढायला. हे बघा, इथे जागा केला नाही. हे बघा, हे करतात आहेत. हे बघा, बघा सकाळ झाली ना, त्यांची कामाची सुरुवात झाली. हे बघा, अशी लांब लचक जागा केला नाही. हे बघा, आता माती सरळ करतात आहेत. आणि हे आहे ना, हे बघा, हे उंच केला नाही आहे, म्हणजे का इथे पाणी अडून राहील ना, बांध केला नाही आहे. बघा, इकडे बांध केला एक, आणि तिकडे समोर तर चिरे आहेत. आणि इथे झाडाच्या बाजूला पण बघा, हे बघा उंच केलेलं दिसतंय ना, असं बांधासारखं केलंय. आणि त्यांच्या पायाजवळ ते चिरे आहेत, म्हणजे तिकडे काय पाणी जाणार नाही. इथे पण बांध केला नाही हे बघा, हे ना दिसतंय बांध केलेलं. आणि इकडे सुद्धा चिरे आहेत, हे बघा, इथे सुद्धा चिरे आहेत, इथे पण उंच केला नाही हे बघा. आता हे मधोमध असं यांनी असं जागा केली आहे. आता याच्यामध्ये ना शेणखईमधून आमच्या शेणखत आणून चांगलं मस्त भरणार हे, आणि मग पाणी सोडून चांगलं भिजवून ठेवणार आणि त्या मिरच्या इथे लावणार. बघा, मी दाखवेन तुम्हाला लावत्या वेळी. आता हे चाललेत शेणखईमध्ये शेणखत आणायला. हे बघा, ही आमची शेणखई आहे, तुम्हाला मागे पण दाखवली होती. आता याच्यातलं ना हे शेणखत सर्व घेतात आहे बघा, टपामध्ये घमेल्यासारखं आहे, याच्यात सगळं घेतात आहे. आणि ते जी जागा केली ना मिरचीसाठी ते पूर्ण त्याच्यामध्ये पसरवणार. हे बघा, मस्त होतात. बघितलं ना वांगी कशी झालीत, मी तुम्हाला दाखवेन वांग्याचा सुद्धा व्हिडिओ आता पुन्हा पुन्हा करेन. मस्त त्याला फुलं पण आली त्या वांग्यांना. खुसखुशीत करायचं ह्या शेणखतामध्ये आणि भिजवायचं चांगलं आणि मग रोपं लावायची, छान होतात मित्रांनो. आमच्याकडे जागा जागा भरपूर आहे. ही बघा, ही सगळी आमचीच जागा आहे. ही बघा, इथे घर बांधतात ही जागा आहे, पण बाहेर लावण्याची सोय नाही हो. बापरे, माकड येणार तर मग त्यांना गेटच्या बाहेर निघून हकलेपर्यंत सगळं भाजीची वाट लावतील, नासाडी करतील. म्हणून आम्ही आमच्या अंगणात थोडीशी जागा आहे त्यातच भाजी रुजवतोय. हे बघा, चालले केवढा घमेलं भरून घेतला नाही बघा. हे बघा, आले घेऊन आता सर्व टाकतात आहे त्याच्यामध्ये. हे बघा, सर्व टाकतात आहे, इथे आणून टाकला नाही बघा.
आता आणून टाकून त्याला चांगले सरळ करणार. हे बघा इथे मोटर चालू केले आणि पाईप सोडलाय तिकडे. आम्ही मिरच्या लावणार आहे ना तिथे पाईप सोडलाय. हे बघा येतोय ना तुम्हाला मोटरचा आवाज? दाखवते तुम्हाला कुठे सोडलंय ते. हे बघा इथे सकाळी सर्व टाकलेलं ना शेणखईमधलं शेणखत आणून आता हे पूर्ण असं बघा पाण्याने भरलं. हे बघा इथपर्यंत असं सगळं बांधसारखं केलं नाही, म्हणजे याच्यातच पाणी राहतंय. ते बघा मोटरचं पाईप तिथे चालू करून ठेवलंय. हे बघा तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा हे पाईप सोडलंय आम्ही इथे आणि कसं बांध केला नाही. हे बघा मध्येच सर्व पाणी राहतं. हे बघा या बघा या मिरच्या हे सर्व आता ना पाण्याने भिजवले माती, म्हणजे ना चांगल्या वर येतील. आता ह्याच्यातून ना मी सर्व रोपं काढते आणि देते त्यांच्याजवळ लावायला. हे आहे ना पूर्ण पाणी टाकून भिजवलं, मग बघा कशा निघतात त्या, दाखवा. हे बघा कशा निघतात बघा. आता हे सर्व आता काढून आम्ही एका बाजूला ठेवणार. हे बघा काढून काढून बाजूला ठेवतात आहे. मग त्यातले वेगळे वेगळे करून दोन दोन तीन तीन रोपं लावणार आम्ही एका एका खड्ड्यामध्ये. आता खड्डे काढतील. हे बघा कसे निघतात आहे. हां हे बघा कसे येतो ना मातीसोबत. अशी माती आली ना का तशीच माती टाकायची खड्ड्यामध्ये, म्हणजे त्यांना जीव धरतो. हे बघा मिरच्यांसाठी सगळे लाईनीत एकदम रांगेत खड्डे काढला नाही आहे आणि त्याच्यामध्ये ना हे थोडं थोडं खत टाकतात. हे बघा दाखवते. हे बघा सेंद्रिय खत आणि थोडासा युरिया आणि सुपला असा मिक्स करून टाकतात आहे त्याच्यामध्ये. टाकला नाही आहे. हे बघा जरा जरासं, लई नाही टाकायचं. मिरच्याची रोपं एकदम छोटी आहेत ना, नाही तर जळून जातील. सर्व इथे आणला नाही. आता ह्याच्या सर्वांमध्ये दोन दोन तीन तीन असं लावतात. हे बघा हे बघा असं लावतात आहे कसं बघा, मस्त होतील बघा. आता मी दाखवेन तुम्हाला दोन दिवसांनी आमची छोटीशी मिरचीची शेती. <laughs> आमची बाहेर पण शेतं आहेत, पण त्याच्यात काय लावाल तुम्ही, बापरे वांदर ठेवणारच नाही ते, त्या हकवाला जायपर्यंत सगळं मिरच्या मिरच्यांची वाट लावून टाकतील. हे बघा सर्व रोपं कशी एकदम रांगेत लावला नाही आहेत बघा. हे बघा खूप कष्ट करतात हा हे सुद्धा. हे बघा आता हे दोन तीन खड्डे राहिले त्याच्यात बघतो आता काहीतरी लावायचं. तांबाटर आलेले आहेत टपामध्ये, त्यातले छोटे छोटे रोपं काढून याच्यामध्ये लावणार मी. पण बघा झाली ना छान एकदम मस्त मिरचीची शेती. आम्हाला घरच्यासाठी काय करायची आहे. आता हे एवढी छान होतील ना मिरच्या, मी दाखवेन तुम्हाला दोन चार दिवसांनी कशा टवटवीत होतील मस्त. कसे वाटले तुम्हाला माझे व्हिडिओ मित्रांनो, आवडले ना? तुम्ही म्हणाल काकी सारखं सारखं काय विचारतात, आवडले ना? मला असं वाटतं की तुम्हाला विचारावं बाबा आवडतात ना तुम्हाला माझे व्हिडिओ. मग चला पटापट लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि माझे व्हिडिओ कसे वाटले? मी छोट्याशा जागेमध्ये आमच्या घरच्यापुरती भाजी रुजवते, हे तुम्हाला कसं वाटतं? आवडतं ना? कोण एवढा लांब जात राहतं आहे ना मित्रांनो. आपल्याला जर तात्पुरती पाहिजे तर आपण आपल्या दरवाजात हाय रुजवलेली, त्यातली काढून भाजी वगैरे करू शकतो ना आपण. भाजी म्हणा, मिरच्या म्हणा, वांगी काहीसुद्धा, टमाटर, होय की नाही? बाजारात जाऊ तेव्हा जाऊ, होय की नाही? चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.